झालं शेवटी व्हायचं ते, मिळाला धोका, विश्वासघात, गेला समोरचा धोका देऊन. वाईट तर खूप वाटत असेल. असं तुम्हालाही वाटत असेल जेव्हा कोणी तुम्हाला जवळचा सोडून जातो, तुमचा विश्वासघात करतो. तुम्ही समोरच्यावर इतका विश्वास ठेवता की समोरचा जसा म्हणेल, जे म्हणेल ते तुमच्यासाठी तुम्हाला योग्य वाटायला सुरुवात होते. तुम्ही आंधळे होता. तुम्ही हे बघायचं विसरता की तुम्ही जितका विश्वास समोरच्यावर ठेवत आहात तितकाच विश्वास समोरचा तुमच्यावर ठेवत आहे का? आणि तुम्ही समोरच्याला जितकं महत्त्वाचं समजत आहात तितकंच तुम्ही त्याच्या आयुष्यात त्याच्यासाठी महत्त्वाचे आहात का? तुम्ही याच भ्रमात आहात का की तुमच्यासोबत कधीही विश्वासघात होणार नाही? विश्वासघात ही अशी गोष्ट आहे जी कधीही कोणासोबतही होऊ शकते. कारण विश्वासघात करणारा हे तुम्ही नाही, हा समोरचा व्यक्ती असतो. समोरच्या व्यक्तीवर तुमचा कसलाच कंट्रोल नसतो. तुमचा कंट्रोल असतो तो फक्त स्वतःवर. समोरचा काय करेल हे तुम्ही ठरवू शकत नाही. म्हणून विश्वासघात होणार साहजिक आहे, किंवा तो झाला तरी तुम्हाला त्यात आश्चर्य वाटता कामा नये. मग विश्वासघात झालाच तर नेमकं करायचं काय? सगळ्यात अगोदर तर स्वतःला दोष देणं बंद करा. हे माझ्यासोबतच का होतं असं स्वतःला प्रश्न विचारणं बंद करा. का तुमच्यासोबत का होऊ शकत नाही? तुम्ही दुसऱ्या ग्रहावर तर राहत नाही. आणि झालाच तरी तो तुमच्या कंट्रोलमध्ये होता का? तुम्ही तो होण्यापासून वाचवू शकत होतात का? तर याचे उत्तर नाही असे आहे. कारण समोरचा कसा वागेल कसा नाही हे तुम्ही ठरवू शकत नाही. त्याच्यावर तुमचा कंट्रोल नाही. म्हणून सगळ्यात अगोदर स्वतःला दोष देणं बंद करा आणि विश्वासघाताच्या दुःखातून बाहेर कसे यायचं याचा विचार करा. असा विचार करा की लाकडाचं भांडं होतं, जळून राख झालं, जे होतं ते सगळं संपलं. मग एकदा जे जळून राख झालं आहे ते वापस कसं येईल आणि त्याचा पश्चाताप तरी का करायचा? उलट नवीन येणाऱ्याचं स्वागत करायचं. ज्याला जायचं होतं तो गेला, आता आपल्याला काय करायचं आहे हे आपण ठरवायचं. जेव्हा कधी त्रास होईल, दुःखाची कळ उठेल, तेव्हा स्वतःला सांगा, समोरच्याच्या विश्वासघाताने मला काहीही फरक पडणार नाही, तो मी स्वतःला पडू देणार नाही. मनात आणलं तर मी सुद्धा तेच करू शकतो जे समोरच्याने केलं आहे, पण मी असं केलं तर समोरच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक राहिला? नाही राहणार. आणि तुम्ही तसं करू शकत नाही, कारण तुम्ही वेगळे आहात. हा जो फरक आहे तो तुम्हाला कायम ठेवायचा आहे. स्वतःला इतरांपेक्षा वेगळं ठेवायचं आहे.
यात समाधान माना की किमान आजच्या दिवशी तरी सत्य बाहेर आले, समोरच्याची खरी ओळख बाहेर आली. आजही हे झालं नसतं तर तुमच्या आयुष्यातील आणखी काही दिवस, आणखी काही वर्ष विश्वासघातात गेली असती, तुम्ही अंधारात राहिले असता. म्हणून जे आज झालं आहे ते चांगलं आहे असा विचार करा. जे झालं ते सोडून द्या. समोरच्याला मनातून आणि डोक्यातून काढून टाका. त्याच्याबद्दल राग, द्वेष काहीच मनात ठेवू नका, कारण यातून मिळणार काय तर फक्त तुमच्या जखमा ओल्या राहतील, त्याच्यावर कधीही खपली धरल्या जाणार नाही. म्हणून समोरच्याला माफ करून टाका. तो तुमच्यासाठी काहीही नव्हता, त्याची काहीही किंमत नाही असं समजून त्याचा विषय मनातून आणि डोक्यातूनही काढून टाका. समोरच्यालाही तुमची किंमत कळेल, ती जेव्हा कळायची असेल तेव्हा कळेल. कुणाचीही वेळ कधीही एकसारखी राहत नाही, तुमचीही ती राहणार नाही. आपल्या सगळ्या दुःखाचं कारण आहे आपण समोरच्याकडून ठेवलेल्या अपेक्षा. त्या अपेक्षांचा भंग झाला की आपण दुःखी होतो. म्हणून प्रत्येक नात्यामध्ये प्रत्येक नात्याला थोडी मोकळीक द्या, थोडं सैल सोडा. ज्यांना जायचं असेल ते जातील आणि ज्यांना तुमची खरंच गरज आहे, तुम्ही ज्यांच्यासाठी खरंच मौल्यवान आहात, ते तुमच्या आयुष्यात कायम राहतील. तुम्हाला वाटत असेल समोरच्यासाठी तुम्ही ते सगळं आणि उत्कृष्ट करू शकत होतात जो दुसऱ्याकडून तो करून घेत आहे, पण तुम्हाला माहीत आहे तुम्ही त्या व्यक्तीपेक्षा जास्त त्याला देऊ शकत होतात. मग यात नुकसान कोणाचं आहे? त्या समोरच्या व्यक्तीचं आहे आणि त्याला तुमची किंमत योग्य वेळ आल्यावर कळणारच आहे. हां, आत्ताचा जो वेळ आहे तो थोडा कठीण आहे, मान्य आहे, पण तो फक्त आत्तापुरता आहे. तुम्हाला यात किती काळ अडकून राहायचं ते तुम्ही स्वतः ठरवायचं. यातून बाहेर निघून एक चांगलं आयुष्य जगायचं, स्वतःसाठी काही निर्माण करायचं, नवीन संधी शोधायच्या का तिथेच रडत बसायचं, हा तुमचा निर्णय आहे. बहुतेक वेळा आपल्या जवळ जे आहे त्याची किंमत आपल्याला नसते आणि ती किंमत कळते तेव्हा जेव्हा आपल्या हातातून ती गोष्ट किंवा ती व्यक्ती निघून गेलेली असते. आणि ही गोष्ट जगातल्या प्रत्येक माणसावर लागू होते. आपणही यातून सुटलेले नाही. म्हणून यातून बाहेर पडा, स्वतःला सिद्ध करा, यशस्वी व्हा. आणि जगातले लोक जळतात फार. जेव्हा तुमचं यश दिसेल त्यावेळेस सोडून गेलेले लोकसुद्धा तुम्हाला विचारायला परत येतील तुमच्याकडे, तेही तुमचं यश बघून. अशा वेळेस काही लोक तुमच्यावर जळतील, काही तुमची आठवण काढतील आणि काही स्वतःच्या निर्णयावर पश्चाताप करत असतील की तुम्हाला त्याच्या आयुष्यातून त्यांनी का दूर केलं असेल. जी आग आत्ता तुमच्यामध्ये लागली आहे, जी वेळ तुमच्यावर आत्ता आली आहे, ती वेळच तुम्हाला मजबूत बनवणार आहे. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटासाठी तुम्ही इतके मजबूत असणार आहात की पुन्हा तुम्हाला कोणीही कधीच पाडू शकणार नाही.
आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा स्वतःवर असलेला विश्वास तुम्हाला असं मजबूत व्यक्ती बनायला भाग पाडेल. तुमचा स्वतःवर असलेला विश्वास जगायला शिकवेल, या सगळ्यातून बाहेर पडायला लावेल. याच विश्वासावर तुम्ही लोकांना दाखवून द्याल, माझं नशीब कमजोर असेल, मी कमजोर नाही. माझी नाती कमजोर पडली असतील, पण मी अजूनही कमजोर नाही, मजबूत उभा आहे. तुम्ही कितीही खोल खड्ड्यात असाल तरीही तुमच्यावरचा हा विश्वास तुम्हाला आकाशात उंच भरारी घ्यायला भाग पाडेल. विश्वासघात होणं आणि विश्वासघात करणं ही काही नवीन गोष्ट नाही. तुमच्यासाठी ती नवीन असेल कारण तुमच्यासोबत ती पहिल्यांदाच झाली असेल. पण हे होत आलेलं आहे, होत राहणार आहे, हे तुम्ही तुमच्या डोक्यात, तुमच्या मनामध्ये ठरवून घ्या. कारण भगवद्गीतेमध्ये देखील लिहिलेलं आहे, जे आज तुमच्याकडे आहे ते काल कुणाचं तरी होतं आणि उद्या कोणा दुसऱ्याकडे राहणार आहे. आणि हे जग असंच चालत आहे, चालत राहणार आहे. तुम्ही माणसांचे स्वभाव, माणसांच्या जगण्याचे आणि प्रकृतीचे नियम बदलू शकत नाही. तुम्ही फक्त स्वतःच्या अपयशावर काम करू शकता. तुम्ही स्वतःला बदलू शकता, स्वतःसाठी मेहनत घेऊ शकता, स्वतःमध्ये काय कमी आहे त्या दूर करू शकता आणि यशस्वी होऊ शकता, स्वतःचं नाव मोठं करू शकता. म्हणून आत्ता या विचारातून, या दुःखातून बाहेर या की कोणी माझा विश्वासघात केला आहे, कोणी मला सोडून गेला आहे. जग, दुनिया, जगातील लोक फाट्यावर मारा आणि स्वतः यशस्वी होण्यासाठी मेहनत घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.